पारधी बेड्यावर 78 वर्षानंतर तिरंगा फडकला. नेर शहराजवळील अजंती येथील फासेपारध्यांच्या दीपस्तंभ आदिवासी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बबन मंग्या पवार या फासेपारधी युवकाच्या पुढाकाराने 77व्या ध्वजारोहण समारंभ करण्यात आले. यावेळी बोलताना बबन म्हणाला, फासेपारधी समाज आजही घरकुल, शिक्षण, आरोग्य, रोजगार, कपडा या मूलभूत सोयीपासून वंचित आहे. ध्वजारोहणास अजंती येथील ग्रामस्थांना त्यांनी बोलावले होते, परंतु त्यांचा काहीही प्रतिसाद मिळाला नाही. या कार्यक्रमास दीपस्तंभ आदिवासी बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी व बेड्यावरील लोक उपस्थित होते. पब्लिक व्हिजन न्यूजसाठी संपादक प्रवीण रामटेके, नेर. व्हिडिओ जर अर्थपूर्ण वाटला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.